वैभववाडी रिदम प्ले स्कूलमध्ये बालचमूने केली शिवजयंती साजरी. वैभववाडी येथील रिदम स्कूलच्या वतीनं शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचा जीवनपट साकारत विविध गाण्यांच्या आधारे सांस्कृतिक कार्यक्रमांच्या निमित्तानं छत्रपतींना अनोखी आदरांजली वाहिली. शिवाजी महाराजांचा जीवनपट साकारत या बालचमूने शिवजयंती साजरी करण्याचा आनंद लुटला.
छत्रपती शिवाजी महाराज की. शिवराज छत्रपती झालं गे, शिवराज छत्रपती झालं गे. हे स्वराज्याचं तोरण बांधिले शिवाने राजानं. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवराज, शिवराज छत्रपती झालं गे माय ग.
मी देईन आपला कार धरणीच मांडली यार. त्याला सय्यद बनला त्याच संगतीला, सय्यद बनला त्याच संगतीला, शिवबाची संगती मला, शिवबाची संगती मला. देहाचा होता जीवा म्हणून वाचला शिवा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्राशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावनंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की ओम नमो पार्वती पते.
जय. जय. हर हर महादेव.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.